पुरामुळे शिये बावडा मार्ग बंद, तर सांगली फाटा येथे सेवा रस्त्यावर पाणी. गेल्या आठ दिवसापासून मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. राधानगरी धरण नव्वद टक्के भरलं आहे.
राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे कोणत्याही क्षणी उघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाणी पातळीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. पंचगंगा धोक्याच्या पातळीकडे चालली आहे. त्यामुळे प्रशासनाने पूरक्षेत्रातील गावांचे स्थलांतर सुरू केलं. प्रशासन चोवीस तास पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. शिये बावडा मार्गावर कालपासून पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. अशा धोकादायक परिस्थितीत दिवसभर वाहतूक सुरू होती. आज सकाळी या मार्गावर तीन ते चार फूट पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. तसेच शिरोली पुलाची येथील सांगली फाटा येथे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील सेवा रस्त्यावर दोन ते तीन फूट पाणी आल्याने या रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. सध्या पंचगंगेची पाणी पातळी बेचाळीस फूट पुढे असून साधारणतः सत्तेचाळीस फुटावर पाणी गेलं की महामार्गावर पाणी येण्यास सुरुवात होते. पंचगंगा नदी परिसरात झालेल्या बांधकामामुळे तसेच नदीतील भरावामुळे यंदा पाणी लवकरच सेवा रस्त्यावर आलं आहे. याबरोबर महामार्गालगत असणाऱ्या दर्ग्याजवळ पाणी आलं असून येथील कुटुंबाचे स्थलांतर शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी भेट देऊन केलं आहे. पाणी आलेल्या दोन्ही ठिकाणी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे बारकाईने लक्ष ठेवून आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, शिरोली, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.